नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, बाल कुपोषणाच्या समस्येवर मात करण्यासाठी अंगणवाडी हा उपक्रम भारत सरकारने राबवला, परंतु कुपोषणाच्या मुक्तीसाठी ज्या योद्ध्या आहेत, ज्या सेविका मदतनीस लहान मुलांचं कुपोषण कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत, या सेविका व मदतनीसना मात्र वारंवार संघर्ष करावा लागत आहे. मग तो संघर्ष त्यांच्या सुट्ट्यांसाठी असो, त्यांच्या मानधनासाठी असो किंवा त्यांना सरकारसंबंधी इतर ज्या काही योजना भेटत नाही, जसे की पेन्शन, ग्रॅज्युएटी भेटत नाही इत्यादी सर्व संबंधी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना वारंवार संघर्ष करावा लागत आहे. कुपोषण मुक्तीच्या या महत्त्वपूर्ण योद्ध्यांना सरकार नेहमीच दुर्लक्ष करीत आहे. तर बघा, अंगणातला निवारा असा अंगणवाडी या शब्दाचा अर्थ आहे. महाराष्ट्रामध्ये तब्बल 10, बघा, महाराष्ट्रामध्ये 1,10,000पेक्षा जास्त अंगणवाडी केंद्रे आहेत आणि त्याच्यापेक्षा बघा 4,000पेक्षा जास्त सुपरवायझर आहेत आणि 2 लाखापेक्षा जास्त अंगणवाडी सेविका व मदतनीस आहेत. तर या सर्वांच्या मदतीने राज्यभरात आणि राज्याच्या कानोकोपऱ्यामध्ये हा अंगणवाडीचा उपक्रम यशस्वीपणे राबवला जात आहे आणि त्याच्यामध्ये काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस या स्त्रिया आहेत. काही स्त्रिया एकल, निम्न आर्थिक वर्गातल्या स्त्रिया जास्त आहेत. हालाखीच्या परिस्थितीत त्या काम करतात, पण त्यांचं मानधन वाढवण्याऐवजी केंद्राने आपला वाटा कमी करत राज्याचा वाटा वाढवलेला आहे. त्यामुळे आता राज्य सरकारला हा खर्च करावा लागत आहे आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासोबत वारंवार इथं अन्याय होत आहेत. बघा, मदतनीसांना तर अंगणवाडी सेविका इतक्या जबाबदाऱ्या असूनसुद्धा त्यांना निम्मेच मानधन दिले जात आहे. त्यामुळे कर्मचारी म्हणून त्यांना अंगणवाडी कर्मचारी म्हणून शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा, त्यांना पेन्शनसारखे आणि ग्रॅज्युएटसारखे लाभ मिळावे आणि शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा, वेतन श्रेणी, महागाई भत्ता, भविष्य निर्वाह निधी, ग्रॅज्युएटी, मासिक पेन्शन या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या इतर मागण्या आहेत. या कुपोषण योद्ध्या आहेत, तरी देखील देशातील कुपोषण कमी करणाऱ्या योद्ध्यांकडे सरकार दुर्लक्ष करत आहे. यांना यांच्या या सर्व मागण्यांसाठी वारंवार त्यांना संघर्ष करावा लागत आहे. मागील 2 महिन्यात बघा, आपण पाहिलं की 2 महिने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी आंदोलन केले, तरी बघा सरकारमधील कोणीही त्यांना भेटायला आल्याचं अंगणवाडी आलेलं नाही. आता सरकारने त्यांना एक रकमी लाभ देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याची घोषणा केलेली आहे. पण हा लाभ नव्हे तर मुळात येणाऱ्या अडचणी पण ही एक रकमी मिळणारा जो लाभ आहे तो सुद्धा त्यांना वेळेवर भेटत नाही. आणि एवढ्याशा रकमेमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं रिटायरमेंट झाल्यानंतर काय होणार, यासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीसांना सरकारने पेन्शन व ग्रॅज्युएटी करावी अशी विनंती आहे. तर बघा, अंगणवाडीतील जे लहान बालके आहेत या लहान बालकांच्या मृत्यूदरामध्ये देशातील बालमृत्यू कमी करण्यासाठी भारत जास्त यशस्वी झाला आहे. पण हे महत्त्वाचं काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांच्या हाती मात्र महिन्याकाठी फक्त 13,000 रुपये व मदतनीस यांना फक्त 7,500 रुपयांचे मानधन पडते. अंगणवाडी सेविकांसाठी काम करणारे सामाजिक कार्यकर्ते नितीन पवार यांच्या मते अंगणवाडीची योजना सुरू होऊन याच वर्षी बघा 50 वर्ष पूर्ण होतील. ठरवलेली अनेक उद्दिष्ट अंगणवाडीच्या माध्यमातून पूर्ण झालेली आहेत. पोलिओ निर्मूलनासारख्या कार्यक्रमामध्ये अंगणवाडी सेविकांचं योगदान मोठे राहिलेले आहे, पण त्यांची किंमत सरकार ठेवत नाही असं त्यांनी इथं म्हटलेलं आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस यांना दररोज 12 तास काम करावे लागत आहे, तरीही त्यांचा मोबदला त्यांना नीट भेटत नाही. मुलं अंगणवाडीत बघा, सकाळी मुले अंगणवाडीत आली की थोडे खेळायचे, त्यांना लापसी खाऊ घालायची आणि ह्या जबाबदाऱ्या त्यांच्यावर असतात. लापसी झाली की खिचडीची तयारी सुरू होते. 9 ते 11:30 बघा, प्रत्येक ठिकाणची वेळ वेगवेगळी आहे, त्यामुळे मी ज्या ठिकाणची वेळ आहे ते दाखवत आहे. बघा, 9 ते 11:30च्या दरम्यान मुलांना लापशी आणि खिचडी तयार करून घालायची. त्यानंतर कविता, गाणी, अंक मोजायला शिकवायचं असं त्यांचं काम चालूच असतं. एका खोलीच्या बाहेर असलेल्या जागेत सतरंजीच्या पट्ट्या अंथरून ही अंगणवाडी भरते. तिथेच मुलांसाठी मिळालेली खेळणीसुद्धा मांडली जातात. याच वर्षीपासून अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहेत. त्यामुळे ज्या अंगणवाड्या खुल्यामध्ये भरत होत्या किंवा भाड्याच्या जागेवर भरत होत्या त्या अंगणवाड्या आता जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये भरणार आहेत. परंतु जरी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये अंगणवाडी भरवली तरी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची कामे वाढतच जाणार आहेत. त्यांना कोणत्याही प्रकारचा लाभ देताना प्रत्येक लाभासाठी त्यांना संघर्षच करावा लागणार आहे. आणि सेविकांच्या सोबत बघा मदतनीसांना सुद्धा सर्व जबाबदारी पार पाडावी लागते. अंगणवाडी संपली की मुले घरी जातात, मग आवराआवर झाल्यानंतर लांब वस्त्यांवरून येणाऱ्या मुलांना सोडण्याचं कामसुद्धा त्यांनाच करावे लागते. तसेच बघा, दर दिवशी गृहभेटी येतात, त्या गृहभेटीसुद्धा अंगणवाडी सेविका मदतनीस यांना करणे बंधनकारक आहे. गर्भवती स्तनदा ला तसेच 0 ते 3 वर्ष वयोगटातील मुलांना घरकामात कशी मदत करून घ्यायची आणि सर्वेद्वारे बघा अंगणवाड्यांचा सर्वे करून आणि समुपदेशन करून गर्भवती व स्तनदा माता, किशोरी मुली यांना मार्गदर्शन करावे लागते. तसेच बघा, लहान मुलांची घरात ॲक्टिव्हिटी कशा करायच्या, त्यांना मुलांच्या शिक्षणात मदत कशी करून घ्यायची हे त्यांच्या आईंना समजावून सांगावं लागतं, त्यांना त्यांचे व्हिडिओ पाठवावे लागतात. याबरोबरच पोषण आहारसुद्धा वाटप करण्याचं काम असते. 0 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांना पूरक पोषण आहार वाटप करणे, 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांना शाळापूर्व शिक्षण देणे, गरोदर माता, स्तनदा माता तसेच लहान मुले यांचे लसीकरण व आरोग्य तपासणी करणे, सर्व गृहभेटी करणे ही सर्व कामे आटपायला दिवसाचे 12 तास खर्च होत असल्याचं अंगणवाडी सेविकांचं म्हणणं आहे. आणि सरकारने नेमून दिलेल्या कामानुसार गरोदर आणि उपचार चालू असलेल्या माता, किशोरवयीन गटातील मुली यांची आरोग्य तपासणी, लसीकरण, संदर्भ सेवा, पोषण आहार, आरोग्य शिक्षणाची जबाबदारीसुद्धा अंगणवाडी सेविकांवरच आहे. याचबरोबर बघा, 15 ते 45 वयोगटातील महिलांचं पोषण आणि आरोग्य शिक्षण अंगणवाडी सेविकांना करणे अपेक्षित आहे. 0 ते 3 वर्ष लहान मुलांना बाळांसाठी सुद्धा बघा अंगणवाडी सेविकेंना त्यांची आरोग्य तपासणी, संदर्भ सेवा ही सर्व जबाबदारी पार पाडावी लागते. त्याचबरोबर 3 ते 6 वर्ष वयोगटातील जी मुले आहेत त्या मुलांना पूरक पोषण आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी, संदर्भ सेवासोबतच अनौपचारिक पूर्वशालेय शिक्षणाची जबाबदारीसुद्धा अंगणवाडी सेविकेंवरच असते. त्यामुळे अंगणवाडी सेविके सरकारने दिलेल्या विविध कार्यक्रम आखून दिलेले असतात, त्या कार्यक्रमानुसारच अंगणवाडी सेविका या काम करत असतात, परंतु त्या कामानुसार त्यांना मोबदला भेटत नाही. त्यामुळे यावर्षी जरी अंगणवाडी जिल्हा परिषदेला जोडली गेली तरी देखील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना त्यांच्या मानधनवाढीसाठी, त्यांच्या हक्कासाठी त्यांना पुन्हा संघर्ष करावा लागणारच आहे. आणि सरकार वेळोवेळी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची कामेच वाढवत आहेत. बघा, गरोदर स्तनदा मातांसाठी वारंवार वेगवेगळे कार्यक्रम घ्यावे लागतात, जसे की महिलांचे डोहाळ जेवण, इतर कार्यक्रम, अन्नप्राशन हे सर्व कार्यक्रम घेऊन त्या महिलांना अल्पाहाराची व्यवस्थासुद्धा अंगणवाडी सेविकेंनाच करावी लागते. यासाठी सरकारने विविध कार्यक्रमसुद्धा आखलेले आहेत आणि राबवलेल्या संपूर्ण कार्यक्रमाची माहिती आपल्या गटांवर, आपल्या बीटवर, आपल्या ॲपवर पाठवणे बंधनकारक आहे. यासाठीचा खर्च हा सुरुवातीला अंगणवाडी सेविकेंना त्यांच्या मानधनातून करावा लागत आहे व नंतर तो खर्च त्यांना काही ठिकाणी वर्षाने, काही ठिकाणी 6 महिन्याने तो खर्च त्यांना भेटत आहे. आपण जो CBEचा कार्यक्रम घेत आहोत त्या CBEच्या कार्यक्रमात सुद्धा महिन्याच्या महिन्याला पैसे येत नाही, तर अगोदर अंगणवाडी सेविकेंना CBE कार्यक्रम हा त्यांच्या मानधनामधून खर्च करावा लागत आहे व नंतर तो खर्च काही ठिकाणी वर्षाने तर काही ठिकाणी 2 वर्षाने जमा होत आहे. अंगणवाड्यांमुळे नेमका फरक पडतो तो म्हणजे सर्वात महत्त्वपूर्ण कुपोषणावर.
कुपोषण ही आपल्या देशातील खूप महत्त्वपूर्ण, लहान मुलांना बघा कुपोषणाची समस्या खूप गंभीर होती अगोदर. ज्यावेळेसपासून अंगणवाड्या ओपन झाल्या, अंगणवाडी सेविका व मदतनीस आल्या, त्यावेळेसपासून अंगणवाड्यामध्ये बालकांमध्ये कुपोषणाचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्यामुळे सर्वत्रच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कुपोषणाच्या योद्धा म्हणून त्यांची चर्चा आहे. नरेंद्र मोदी यांनीसुद्धा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं कौतुक केलेलं आहे. परंतु मोदी साहेबांना माझी एकच विनंती आहे की कौतुक करून पोट भरत नाही. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं तुम्हाला काम दिसते ना, मग त्याप्रमाणे तुम्ही त्यांना मानधन द्या. केंद्राने त्यांचा जो हिस्सा कमी केलेला आहे तो केंद्राने वाढवलेला हिस्सा लवकरात लवकर त्यांना वाढवून द्या आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना त्यांच्या कष्टाचे फळ द्या. बघा, विना कष्ट करता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना काहीसुद्धा नको आहे. त्या ज्या मेहनत घेत आहेत, त्या ज्या कष्ट करत आहेत, फक्त त्याचाच मोबदला आम्ही सर्व सेविका व मदतनीस मागत आहोत. त्यामुळे आम्ही सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस या कुपोषणाच्या महत्त्वपूर्ण योद्ध्या आहोत. त्यामुळे आम्हाला आमचा हक्क हवा आहे. जिल्हा परिषदेला अंगणवाडी जोडण्याचं काम सुरू आहे, आनंदाची गोष्ट आहे. परंतु भगिनींनो, अंगणवाडी जरी जिल्हा परिषदेला जोडली तरी देखील आपल्याला तिथं आपल्या मानधनासाठी, आपल्या हक्कासाठी पुन्हा एकदा संघर्ष करावा लागणार आहे. त्यामुळे सर्व भगिनींना विनंती आहे की पुन्हा एकदा संघर्षाची तयारी सुरू करा. ज्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रभरातील अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडल्या जातील त्यावेळेस बघा आपण पुन्हा एकदा संघर्ष करून आपण आपल्या मागण्या ज्या आहेत त्या आपल्या पदरी पाडून घ्यायच्या आहेत. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडीच्या नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.